Run Zun Vaajantri वाजती वाजंत्री वाजती, मोर कलावंती नाचती कलावंती नाचती. Run Zun Vaajantri वाजती, मोर कलावंती नाचती कलावंती नाचती. नवरा आला भोल्यापाशी, नवरा आला भोल्यापाशी, नवऱ्या नवरी कशी नेशी, नवऱ्या नवरी कशी नेशी. खण करवलीला देईन नवरी जिंकून नेईन जिंकून नेईन. खण करवलीला देईन नवरी जिंकून नेईन जिंकून नेईन. तिळा तांदळा भरली मोठ, तिळा तांदळा भरली मोठ, ज्याची होती त्याने नेली, ज्याची होती त्याने नेली. वेडी माया वाया गेली, वेडी माया वाया गेली. Run Zun Vaajantri वाजती, मोर कलावंती नाचती कलावंती नाचती. Run Zun Vaajantri वाजती वाजंत्री वाजती, मोर कलावंती नाचती कलावंती नाचती.